आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोळा मार्च रोजी रात्री आठ वाजता इंदापूर बायपास येथील हॉटेल जगदंब येथे अविनाश धनवे नामक गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आला होता. या खुनाचा व्हिडिओ गेली दोन दिवस प्रसार माध्यमांवरती व्हायरल झाला असून थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आहे. सदर खुनातील अटक आरोपींमध्ये शिवाजी भेंडेकर राहणार आळंदी देवाची, बाळा पाटोळे राहणार आंबेडकर चौक आळंदी देवाची, सतीश पांडे राहणार सोपान जाई पार्क आळंदी देवाची, सोमनाथ भत्ते राहणार मरकळ रोड यांना कोल्हापूर हायवे रोडवरील शिंदेवाडी गावच्या परिसरातून ताब्यात घेतले आहे. या संदर्भात पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सदर खुनाच्या तपासाबाबत पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. पाहुयात.
अ, परवा म्हणजेच सोळा मार्चला संध्याकाळी आठ ते सव्वा आठच्या सुमारास इंदापूर इथल्या हॉटेल जगदंब या हॉटेलमध्ये अ, चार लोक जेवायला गेले असताना त्यांच्यावर पिस्टल्स आणि कोयत्याने हल्ला झाला होता. त्यामध्ये एक आरोपी अविनाश बाळू धनवे ह्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये ह्या हल्ल्यामध्ये सामील असलेले जे चार आरोपी आहेत त्यांना अरेस्ट केलेलं आहे. ह्या मल ह्या हल्ल्यामध्ये एकूण आठ आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि ते आठपैकी चार आरोपी आम्ही काल रात्री अरेस्ट केलेले आहेत.
सर, नेमकं कारण काय समोर आलं याचं आणि आरोपींनी कशा प्रकारे मारलं? त्याला पाळत ठेवून मारलं का? मयत जो आहे तो कुठे जात होता, कुठून जात होता?
आमचा जो तपास आहे त्या तपासाप्रमाणे मयत व्यक्ती हा आळंदीहून निघून हा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर ह्या ठिकाणी जाण्यासाठी निघाला होता. आरोपीने जे आहे त्याचा आळंदीपासूनच पाठलाग करायला सुरुवात केली होती आणि हा आरोपी जो मयत आहे तो जेवायला रात्री आठच्या सुमारास त्या हॉटेलला थांबला असता त्याच्यावर यांनी हल्ला केलेला.
मयत आणि आरोपी यांचं काही गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी असे देखील समोर येते, नेमकी काय?
ह्यातले जे आरोपी आहेत आणि हा स्वतः मयत आहे हा सुद्धा मोकाच्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि गेल्या महिन्यात सात फेब्रुवारीला त्याचा जामीन झाला होता आणि तो जामिनावर मुक्त होता. आणि जे ज्यांनी याच्यावर हल्ला केला आहे, जे हल्लेखोर आहेत त्यांचा सुद्धा क्रिमिनल रेकॉर्ड आहे, ते पण मर्डर, डबल मर्डर, मोका अशा सगळ्या गुन्ह्यातले ते आरोपी आहेत.
सर, दोन टोळी युद्धातून झाला अशी देखील माहिती समोर येते.
पूर्व वैमनस्यातून.
दोन्ही गुन्हेगारी स्वरूपाच्या टोळ्या होत्या आणि त्यांच्यातील जुन्या वादातून हा प्रकार झाला असं.
हे जे दोन्ही हे जे ग्रुप्स आहेत ह्यांच्यामध्ये आपापसातल्या स्पर्धेतनं आणि चढावडीतनं हा प्रकार झाला असावा असं म्हणायला वाव आहे. परंतु जोपर्यंत माझा तपास कंप्लीट होत नाही तर मी तोपर्यंत निश्चितपणे ह्याच्यावर भाष्य करू शकणार नाही.
मारेकरी हे सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई होणार आहे का?
मारेकरी हे सराईत गुन्हेगार आहे. आता आम्ही त्यांचा सगळा क्रिमिनल रेकॉर्ड हा चेक करतो आहे, तो जमा करतोय आणि त्याप्रमाणे योग्य ती कलमं लावून त्यांच्यावर कारवाई होईल.
Thank you.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी काका यादव, इंदापूर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.